आणि आता पाहूयात एक सविस्तर बातमी. कोकणातला प्रस्तावित बारसू रिफायनरी प्रकल्प महाराष्ट्राबाहेर जाण्याची चिन्ह आहेत. सौदी अरेबियाच्या अरामको कंपनीचा हा प्रकल्प आता गुजरात आणि आंध्र प्रदेशमध्ये जाणार अशी माहिती आहे. महाराष्ट्रातनं हा प्रकल्प बाहेर का चाललाय? हा प्रकल्प गेल्यास महाराष्ट्र रोजगाराच्या किती संधी गमावणार आहे? पाहूयात.
गेली काही वर्ष कोकणाच्या केंद्रस्थानी राहिला तो बारसू रिफायनरी प्रकल्प. मोठं जनआंदोलन या प्रकल्पाविरोधात उभं राहिलं. 2019मध्ये हा प्रकल्प रद्द करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. नाणारमध्ये रद्द झालेला हा प्रकल्प नंतर बारसूमध्ये करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या, पण तिथेही स्थानिकांकडून या प्रकल्पाला मोठा विरोध झाला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही या प्रकल्पाचा मुद्दा गाजला होता. मात्र हा प्रकल्प आता महाराष्ट्राच्या हातून निसटल्यात जमाय. महाराष्ट्राऐवजी गुजरात आणि आंध्र प्रदेशमध्ये याचे दोन वेगवेगळे प्रकल्प होण्याची शक्यता आहे. एका वृत्तपत्राच्या अहवालानुसार गुजरातमध्ये ONGCला सौदीच्या अरामको या कंपनीसोबत भागीदारी करण्याचा प्रस्ताव देण्यात आला. आंध्र प्रदेशात अरामको आणि भारत पेट्रोलियममध्ये भागीदारी होऊ शकते. या रिफायनरींना सौदी अरेबियातनं कच्च्या तेलाचा पुरवठा होईल. आंध्र प्रदेशात रिफायनरी प्रकल्प देण्याचं आश्वासन केंद्रानं याआधीच दिलं होतं. त्यामुळे दिलेलं आश्वासन पूर्ण करावं अशी मागणी आंध्रचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडूंनी केली आहे. चंद्राबाबू सध्या NDA सरकारमध्ये असल्यानं हा प्रकल्प आंध्र प्रदेशला मिळण्याची दाट शक्यता आहे. कोकणात या प्रकल्पाला स्थानिकांनी विरोध केला होता. त्यामुळे स्थानिकांच्या इच्छेविरोधात हा प्रकल्प लादला जाणार नाही असं उदय सामंत यांनी स्पष्ट केलं.
की बारसूच्या बाबतीतलं जे पहिलं पत्र दिलेलं होतं हे उबाठाच्याच पक्षप्रमुखांनी तत्कालीन मुख्यमंत्री असताना दिलेलं होतं. त्याच्यानंतर आता हा विरोध झाल्यामुळे त्यांच्या पक्षाची भूमिका अशी आहे की आमचा त्याला विरोध आहे, परंतु जनतेला जिथं जे काय पाहिजे ते करण्याची भूमिका आमची राहील. परंतु रत्नागिरीमध्ये ऑलरेडी 31,000 कोटीचे प्रकल्प हे आम्ही आणलेले आहेत, त्याचं एज्युकेशन सुरू झालेलं आहे, जागा अलॉट झालेल्या आहेत. त्याच्यामुळे भविष्यातल्या 30,000 रत्नागिरी जिल्ह्यातल्या मुलामुलींना रोजगार देणारे प्रकल्प हे तयार आहेत आणि त्याचं काम देखील आता सुरू झालं आहे.
अरामकोचा रिफायनरी प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यातल्या बारसू गावात होणार होता. बारसू गाव रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूरपासून साधारण 13 किलोमीटर अंतरावर आहे. त्यासाठी 6200 एकर जागा संपादित करायची होती. त्यापैकी 2900 एकर जागेसाठी स्थानिकांनी परवानगी दिल्याचं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं होतं. या प्रकल्पातून 1 लाख रोजगार निर्मिती होईल असा दावा सरकारनं केला होता. या प्रकल्पातनं दरवर्षी 6 कोटी मेट्रिक टन इतक्या तेलाचं उत्पादन केलं जाणार होतं. सुमारे 3 लाख कोटी रुपयांचा हा प्रकल्प होता.
या प्रकल्पाला काही स्थानिकांनी तीव्र विरोध केला. रिफायनरी विरोधी संघटनांचीही निर्मिती झाली. याचवेळी काही स्थानिकांनी रिफायनरीचं समर्थनही केलं.
की रिफायनरी प्रकल्प हा आंध्र किंवा गुजरातला जातोय, तर हे ऐकून आमच्या सर्व शेतकऱ्यांना खूपच आनंद झाला आहे आणि आमच्या शेतकऱ्यांनी ह्यासाठी किती विरोध केला आहे हे पूर्ण जगाने बघितलेलं आहे. त्यामुळे आमचा शेतकरी हा आनंदी आहे. आमचं सरकारला एकच सांगणं आहे की आम्हाला रासायनिक प्रकल्प हे इथे नको, त्याच्यासाठी आमचा विरोध कालही होता, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. तुम्ही चांगले प्रकल्प घेऊन या, आम्ही त्याचं नक्कीच स्वागत आणि सहकार्य करू.
कोकणात होणारा रत्नागिरी रिफायनरी प्रकल्प हा महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन तो आंध्र आणि गुजरातमध्ये विभागून करण्यात येणार आहे अशी माहिती पुढे आलेली आहे. आणि ही जर माहिती खरोखर खरी असेल तर हा कोकणावरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रावर घोर असा अन्याय होणार आहे. याचं कारण हा प्रकल्प हा कोकणाला 2 लाख प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार देणारा प्रकल्प आहे. हा प्रकल्प महाराष्ट्र राज्याला जवळपास 50,000 कोटी GST देणारा प्रकल्प आहे. हा प्रकल्प कोकणाचा आतापर्यंत राहिलेल्या विकासाचा बॅकलॉग भरून काढणारा प्रकल्प आहे. आणि असं असताना हा प्रकल्प जर महाराष्ट्राच्या बाहेर गेला तर ते महाराष्ट्राचं आणि कोकणाचं अतिशय दुर्दैवी असा दिवस हा महाराष्ट्रासाठी असेल.
बारसू प्रकल्पाचं सत्ताधारी भाजपनं नेहमीच समर्थन केलं होतं, पण ठाकरेंच्या शिवसेनेसह इतर पक्षांनी मात्र संदिग्ध भूमिका ठेवली होती. राजकीय वाद आणि काही स्थानिकांचा विरोध यामुळे महाराष्ट्राला लाखो रोजगार देणाऱ्या प्रकल्पाला मुकावं लागणार आहे. Rakesh Gudekar, NDTV Marathi, Ratnagiri.